Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं live आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोलापुरामध्ये तिथं दिवाळीमध्ये फटाके फुटतील असं म्हटलं जात होतं. सोलापूरमध्ये ऑपरेशन कमळ राबवलं जाणार आहे अशी चर्चा जोरदार महाराष्ट्रामध्ये रंगली होती. देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनंतर 4 माजी आमदार हे भाजपमध्ये प्रवेश करणार याच्याबद्दलची चर्चा रंगली आणि कशा पद्धतीनं भाजपकडनं मित्रपक्षांचाच घात केला जातो आहे याच्याबद्दलही राजकारणात बरंच बोललं गेलं. आणि त्यानंतर मग राष्ट्रवादी काँग्रेसकडनं डॅमेज कंट्रोलसाठीचे प्रयत्न होतील असं सुद्धा म्हटलं गेलं होतं. पण आता नेमकं काय झालंय तर सोलापुरातलं हे ऑपरेशन कमळ जे आहे ते फ्लॉप गेलेलं आहे का? ऑपरेशन कमळ जे आहे ते थांबवलं गेलेलं आहे का? ऑपरेशन कमळमुळे Jaykumar Gore यांना फटका बसलाय का? Jaykumar Gore यांच्या जय पॅटर्नची चर्चा रंगलेल्या या ऑपरेशन कमळवर किंवा दिवाळीत फुटणाऱ्या या फटाक्यांवर नेमकं पाणी कोणी सांडलं किंवा ओतलं याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आणि याच्यासाठी माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी नितीन शिंदे. नितीन, मोहोळचे आमदार Rajan Patil असतील, त्याच्यानंतर यशवंत माने असतील, माढ्याचे माजी आमदार Baban Shinde असतील आणि Dilip Mane असतील, दीपक साळुंके असतील, या सगळ्यांच्याबद्दलची चर्चा जोरदार रंगली होती की आता हे सगळेजण भाजपमध्ये प्रवेश करणारच आहेत. देवेंद्र फडणवीसांची सुद्धा भेट घेतली होती या माजी आमदारांनी आणि त्यानंतर जवळजवळ हे प्रवेश निश्चित झाल्याचं म्हटलं जात होतं. Rajan Patil यांनी तसे संकेत दिले होते आणि दिलीप मानेंनी सुद्धा दिवाळीनंतर आपण प्रवेश करू अशा बद्दल असा उल्लेख सुद्धा केला होता. आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये याच्याबद्दलचा उल्लेख केला होता. आता काही दिवसांपूर्वी आपण जर पाहिलं तर दीपक साळुंके यांच्याशी केलेल्या भेटीनंतर स्वतः Jaykumar Gore यांनी सुद्धा दिवाळीमध्ये फटाके फुटतील आणि त्यानंतर बॉम्ब फुटेल असं म्हटलं होतं. पण आता भाजपमधल्या या पक्षप्रवेशाच्या बद्दल किंवा मग भाजपच्या या ऑपरेशन कमळच्या बद्दल काय हालचाली, हे ऑपरेशन कमळ जे आहे ते फेल ठरलं की नेमकं काय झालेलं आहे? नितीन.
हर्षदा, खरं तर आपण गेल्या 15 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामधील या चर्चा आपण ऐकतोय की यामध्ये जे माजी आमदार आहेत की जे राष्ट्रवादीचे आहेत की ते भाजपच्या संपर्कात आहेत, मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांची बैठक झाली आणि यामध्ये प्रामुख्यानं जे सोलापूर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांनी ही सगळी मोठ बांधून आणली होती. आता आपण पाहतो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या काही दिवसांवरती निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने भक्कम करता येईल यासाठी जयकुमार गोरेंनी हा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये विरोधक, आता आपण जर पाहिलं तर लोकसभा विधानसभेला राज्यात एक चित्र होतं, मात्र सोलापूरमध्ये एक चित्र होतं. म्हणावं अशी भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये भक्कम नाही, मात्र आता केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि या ठिकाणचे जवळपास 6 आमदार हे राष्ट्रवादीचे आहेत आणि जे माजी आमदार आहेत, जे नाराज आहेत ते देखील राष्ट्रवादीचेच आहेत. त्यामुळं यांना आपल्याकडे घेतल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, यामध्ये जास्तीत जास्त जागा जिंकता येतील आणि भविष्यामध्ये विधानसभेला, लोकसभेला याचा उपयोग होईल, अशा पद्धतीची रणनीती ही Jaykumar Gore यांनी आखली होती. आणि त्यांनी त्यांचे जे स्टेटमेंट होते यापूर्वीचे, त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की आता दिवाळी आहे, दिवाळीमध्ये फटाके फुटतील आणि दिवाळीनंतर एक मोठा बॉम्ब फुटेल, अशा पद्धतीची एक व्यूहरचना त्यांना परफेक्ट केली होती. आपण पाहिलं की श्रीपूरला म्हणजे कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांच्या पुतळ्याचं अनावरण होतं, त्या ठिकाणी मुख्यमंत्री आले होते. तर हे जे सर्व आमदार होते त्या ठिकाणी त्या मुख्यमंत्र्यांची भेट घेत होते आणि त्यानंतर लगेचच मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावरती Rajan Patil माजी आमदार, यशवंत माने, काँग्रेसचे माजी आमदार Dilip Mane, त्याचबरोबर माजी आमदार Baban Shinde यांचे पुत्र रणजित शिंदे या सर्वांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. आणि त्यानंतर राजन पाटलांनी देखील स्पष्ट सांगितलं होतं की बेशिस्तपणा पक्षामध्ये वाढला आहे, अजित पवारांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे यामध्ये बेशिस्तपणा वाढला आहे, या ठिकाणी जो निष्ठावान आहे त्याला न्याय मिळत नाही, अशा पद्धतीचं स्टेटमेंट देखील त्यांना दिलं होतं. आणि त्यांचं एक कारण म्हणजे उमेश पाटील हे जे सध्याचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्यामुळं कुठं तर धुसफूस ही अनेक वर्षांपासून त्यांची सुरू आहे आणि त्यांनी थेट भाजपमध्ये जाण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि स्पष्ट बोलून दाखवलं त्यांना. त्यानंतर Dilip Mane जे आहेत त्यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली, त्यांनी देखील सांगितले की कार्यकर्त्यांची धुसफूस होते आणि पक्षाला काहीही पडलं नाही. Dilip Mane कोण आहे हे देखील जे आत्ताचे प्रदेशाध्यक्ष आहेत सपकाळ त्यांना माहित नाही अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं. आणि आपण पाहतोय की विकासाच्या नावाखाली आणि आपलं एक स्थिरीकरण म्हणजे पुनर्वसन करण्याच्या दृष्टिकोनातून ही सगळे पाऊल उचलताना दिसत आहेत. आणि त्यानंतर सांगोल्याचे माजी आमदार दीपक साळुंखे यांच्या घरी देखील Jaykumar Gore यांनी भेट दिली. त्यांनी सांकेतिक भाषेमध्ये म्हटलं की दीपक आबांचा देखील प्रवेश आहे, ऑफ रेकॉर्ड ह्या सगळ्या चर्चा देखील झाल्या. मात्र आपण जर पाहिलं तर हा देखील धक्का राष्ट्रवादीलाच आहे, कारण का दीपक साळुंखे हे तात्पुरते निवडणुकीपुरते शिवसेनेमध्ये गेले होते आणि त्यामध्ये संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांना उमेदवारी दिली होती आणि त्यात त्यांना जो हेतू साधायचा होता काहीही करून शहाजी बापूंचा पराभव, तर तो पराभव देखील त्या ठिकाणी झाला. आणि परत त्यांनी त्यांचं आता जे ऑफिस आहे त्यावरती कुठेही मशालचं चिन्ह नाही, शिवसेनेचं चिन्ह नाही आणि ते जैसे ते आहेत. मात्र राष्ट्रवादीमध्ये देखील आहेत. आता आपण काल भरणेंची म्हणजे कृषी मंत्री जे दत्तात्रय भरणे आहे त्यांनी डॅमेज कंट्रोलसाठी काल बैठक घेतली होती, त्यामध्ये त्यांनी भाषणामध्ये बोलता बोलता म्हटलं की दीपक साळुंखे यांचा मला फोन आला होता, मला काही जमणार नाही, आमचे चुलत बंधू यांचं निधन झालंय त्यामुळे मी येणार नाही. मात्र त्यांचे जे कट्टर समर्थक होते त्यांना त्यांनी पाठवले. म्हणजे सगळं एक काय चालू आहे की सत्तेकडे जायचं आणि काही करून सत्ता मिळवायची, म्हणजे कोण कोणत्या पक्षात आहे काहीही कुणाला देणं घेणं नाही. मात्र हे जे स्थानिक राजकारणी आहेत की जे कारखानदार आहेत ज्यांच्याकडे मोठं राजकीय बॅकिंग आहे, यांना फक्त एक सत्तेत यायचंय आणि त्यातून ह्यांचा हा प्रयत्न सुरू होता आणि तो प्रयत्न काल हाणून पाडला. कोणी हाणून पाडला तर भाजपच्या कार्यकर्त्यांनीच हाणून पाडला. त्याचं कारण काय आहे की आपण जर भाजपची जर वाटचाल जर पाहिली तर एक शून्यातले कार्यकर्ते भाजपमध्ये आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे जे गबरगंड झालेले जे नेते आहेत हे कारखानदार आहेत, ते राष्ट्रवादीमध्ये आहेत, काँग्रेसमध्ये आहेत की ज्यांचे 2-2 3-3 4-4 5-5 कारखाने आहेत, 2-2 3-3 टर्म ते आमदार राहिलेले आहेत आणि आता सत्तेपासून ते लांब गेलेले आहेत. आणि याच लोकांशी या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आतापर्यंत लढत दिलेली आहे, झुंज केलेली आहे, त्यांच्या विरोधात झेंडे उचललेले आहेत आणि या लोकांनी यांच्यावरती म्हणजे यांना भाजपचा झेंडा देखील घेऊ द्यायचा नाही किंवा यांना गावात पाल टाकून द्यायची नाही अशा पद्धतीची परिस्थिती केली होती. आणि आता ते नेते परत भाजपमध्ये यायला लागलेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर Jaykumar Gore की जे आताचे पालकमंत्री आहेत ते देखील काँग्रेसमध्ये मधूनच आलेले आहेत आणि आता त्यांनी ज्या दिलीप मानेंना भाजपमध्ये प्रवेश द्यायचा साठी मुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेले ते Dilip Mane माजी काँग्रेसचे आमदार आहेत, ते देखील त्या ठिकाणचे एक शक्तिशाली नेते आहेत, जवळपास 15-16 नगरसेवक निवडून आणतील, ते माजी आमदार आहेत, त्यांचा कारखाना आहे. म्हणजे राजकीय दृष्ट्या ते फक्त त्यांच्याकडे सत्ता नाही मात्र सर्व काही त्यांच्याकडे आहे. आता त्यांनी भाजपच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीवर देखील त्यांनी त्यांचं एंट्री केलेली आहे. आता भविष्यात ज्या ठिकाणी सोलापूरमधून सुभाष देशमुख की जे जवळपास 50-60 वर्ष झालं भाजपमधून आहेत आणि ज्या ठिकाणी कुठं तगडा उमेदवार आहे, ज्या ठिकाणी पडायची स्थिती असती त्या ठिकाणी भाजपने त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे 2009 साली शरद पवार माढ्यातून उभारले तर त्यावेळेस ते सुभाष देशमुख त्या ठिकाणी होऊन उभारले होते, तर त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. असं अनेक ठिकाणी जिथं पडणार त्या ठिकाणी सुभाष देशमुख असं समीकरण भोगत भोगत त्यांनी स्वतःची जागा भक्कम केली, त्या ठिकाणून ते निवडून आले. लोकमंगळ समूहाच्या माध्यमातून त्यांना आपला एक स्थानिक जे नेतृत्व आहे ते चांगल्या पद्धतीने भक्कम केलं. आता त्यांच्या ठिकाणी दिलीप मानेंना जर उमेदवारी दिली किंवा त्यांना जर पक्षामध्ये घेतलं तर भविष्यात Dilip Mane विधानसभेला काय भूमिका घेणार हे अजून स्पष्ट नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेला दिलीप मानेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जागा निवडून येतील, जिल्हा परिषद देखील त्यांच्या बाजूला मिळेल. मात्र भविष्यात हा संघर्ष समोरासमोर दोन तगड्या नेत्यांचा येणार आहे. त्यामुळे दिलीप देशमुख जे आहेत, सुभाष देशमुख यांनी देखील म्हणले की पक्षात घेण्याला काय हरकत नाही, मात्र पक्षात तुम्ही घेत असताना 3-4 वर्ष पक्षासाठी त्यांना काम करू द्या, अशा पद्धतीची भूमिका सुभाष देशमुखांनी देखील घेतलेली आहे. आणि कार्यकर्त्यांच्या देखील आपण भूमिका काल ऐकल्या, संतप्त कार्यकर्ते होते, काही करून तुम्ही या लोकांना घेऊ नका, यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्यांनीच आम्हाला भाजपचं वाढवण्यासाठी रोखलं, अशा पद्धतीची भूमिका हे कार्यकर्ते घेत होते. आपण सांगोल्याचं जर पाहिलं तर तिथले आमदारकीला जे उभारलेले जे श्रीकांत देशमुख होते त्यांनी देखील मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन दीपक साळुंके यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्यांना तुम्ही भाजपमध्ये घेऊ नका, अशा पद्धतीच्या कलंकित नेत्यांना घेऊ नका, अशा पद्धतीचं एक त्या ठिकाणी म्हणजे भाजपमधले जे पालकमंत्री आहेत ते भाजप वाढवण्यासाठी या नेत्यांना घ्यायचा प्रयत्न करतायत. मात्र भाजपमधले जे जुने नेते आहेत किंवा जे अनेक वर्षापासून भाजपमध्ये काम करतायत तेच या ठिकाणी पालकमंत्र्यांचे जे फटाके आहेत ते उडू देत नाहीत किंवा जे पेटवलेले फटाके आहेत त्यावरती त्यांनी पाणी टाकले. म्हणजे आता हे फटाके पूर्णपणे विझलेत असं देखील आपण म्हणू शकत नाही, कारण का हे वातावरण धुपत राहणार आहे. यांना सत्तेत यायचं, यांना जागा काहीही करून भाजपला आकडा जो असतो एक डिजिट की आम्हाला जास्तीत जास्त नगरपालिका जिंकायचे, महानगरपालिका जिंकायचे, जिल्हा परिषद जिंकायचे, हा आकडा त्यांना भाजपला आणायचा आहे आणि त्यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. मात्र आता ही जी बंडाळी आहे ती कशा पद्धतीने भाजप मिटवतोय, कशा पद्धतीने यावरती तोडगा काढतोय हे आपल्याला पाहावं लागणार. आता काल भरणे मामांची म्हणजे जे आत्ताचे कृषी मंत्री आहेत त्यांची बैठक झाली, त्या बैठक
नितीन, खरं तर याच्यामध्ये म्हणजे भरणे मामांचा पण उल्लेख करूयातच, पण जयकुमार गोरेंनी जे ऑपरेशन कमळ सुरू केलं होतं ते त्यांना थांबवायला लागलं. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ही परिस्थिती धुमसतच राहील म्हणून आता ते त्यांना थांबवावं लागलेलं आहे. ज्यांचे पक्षप्रवेश होणार होते ते पक्षप्रवेश होणार आहेत की ते आता आणखीन काही काळानंतर होतील की आता ते होणारच नाही आणि त्यांना वेट अँड वॉचची भूमिका स्वीकारावी लागेल? नेमकं सध्या अंतर्गत राजकारण काय सुरू आहे आणि ज्या नेत्यांनी तयारीच केली होती भाजपमध्ये जाण्याची त्यांची मनस्थिती सध्या काय आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काय चर्चा आहे, अगदी थोडक्यात.
आता खरं तर ही गोष्ट जर म्हटली तर घर का ना घाट का हा जो शब्द आहे हा लागू पडू शकतो, कारण का आता ते काँग्रेसमधून समजा जर त्यांना पक्ष सोडलाय आणि इकडे जर घेत नसले तर त्यांची भूमिका काय, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि भारतीय जनता पार्टीला देखील या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे, कारण का जर बाहेरचे जर IRM जर घेतले आणि उद्या जर त्यांचे जर कट्टर कार्यकर्ते समर्थक जर नाराज झाले तर भविष्यात एक वेगळे पद्धतीचं चित्र होऊ शकतं. कारण का भाजपमध्ये देखील एक वेगवेगळे गट आहेत. एक म्हणजे निष्ठावान जे जुने भाजपचे आहेत ते लोक आहेत, त्यानंतर परत आलेले भाजपमध्ये ते लोक आहेत, परत जुने नवे नवे जुने असे सगळे मिक्स आहेत. त्याचमध्ये आता अचानकच दुसऱ्या पक्षातून ऐन टायमाला आलेले भाजपचे हे असे सगळे झालेले गट भाजपमध्ये आहेत. यामध्ये आता मुख्यमंत्री काय भूमिका घेत आहेत किंवा तुम्ही स्थानिक पातळीवरती जागा निवडून आणा अपक्षमधून, परत आम्ही तुमचा समाविष्ट करून घेऊ सत्तेमध्ये. तुम्हाला आता एक प्रश्न महत्वाचा आहे की ही लोक भाजपमध्ये चाललेत का, हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. एक मध्ये यामध्ये सत्ता आहे, दुसरी म्हणजे सुरक्षा आहे आणि तिसरं म्हणजे पुनर्वसन आहे. तर यामध्ये सुरक्षा कशापासून आहे, तर काही नेत्यांच्या ज्या ईडीच्या चौकशी असतील किंवा बँकेचे जे काही विषय आहेत त्याबद्दल त्यांना सुरक्षा म्हणजे त्यांची चौकशी लागणार नाही, ती एक सुरक्षा त्यांना मिळेल. त्यांची जी कामं आहेत ती कामं आतापर्यंत आपण पाहिलं की भाजपमध्ये आतापर्यंत ज्या लोकांनी प्रवेश केला यावरती आपण एक स्पेशल एक एक्सप्लेनर करणार आहोत की त्या लोकांना मिळालं काय भाजपमध्ये गेल्यापासून आतापर्यंत 12-14 पासून ते 25 पर्यंत, तर ते आपण पाहणार आहोत. तर आतापर्यंत त्यांना मिळालंय काय, तर कारखान्यांसाठी कर्ज मिळालं आहे चांगल्या पद्धतीचं, एखादी विधान परिषद मिळाले, मात्र त्यानंतर त्यांना स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी संघर्षच करावा लागलेला आहे. त्यामुळं आता या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं मत काय आहे हे त्यांना जाणून घ्यावं लागणार आहे आणि त्याचबरोबर आपलं कशा पद्धतीने पक्ष मजबूत होईल हे बघायला लागणार आहे. यामध्ये प्रामुख्याने शरद पवार हे शांत आहेत. आपण पाहिलं की शरद पवारांनी एक स्टेटमेंट परवा केलं की आता जुने जे राजकारणात जे लोक सक्रिय आहेत किंवा कारखानदार आहेत यांना उमेदवारी न देता 50% आपण नवीन चेहऱ्यांना उमेदवारी देणार आहोत.
याचं कारणच असं आहे की नवीनच्या कार्यकर्त्यांची किंवा चळवळीतल्या कार्यकर्त्यांची कोणतीही ईडीची चौकशी होणार नाही किंवा त्यांच्यावरती दबाव येणार नाही. मात्र जनतेमधला जो असंतोष आहे, जो सत्तेच्या विरोधाचा गट आहे, तो निश्चित त्यांना साथ दिला आणि भविष्यात ही आता सुरुवात केलेली परत जाऊन ताकदवान बनतील आणि परत शरद पवार त्यांना एक निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचं आव्हान देतील. अशा पद्धतीची तयारी शरद पवार करताना दिसतात. मात्र राष्ट्रवादी अजित पवार पूर्णपणे संभ्रम अवस्थेत आहे. त्यांना माहित आहे की हे नेते थांबणार नाहीत, कारण काय यांचे कारखाने आहेत, यांच्या चौकशी आहेत. त्यामुळे भरणेंनी स्वतः काल म्हटलं की मी जरी गेलो तर अजित पवारांना फरक पडणार नाही, पण असं म्हणून चालणार नाही. आज राष्ट्रवादी सोलापूर जिल्ह्यामध्ये शून्यावरती आहे आणि ती शून्यावरनं राष्ट्रवादी परत एकदा त्यांना वाढवायचं जर म्हटलं तर त्या पद्धतीचे नेते त्यांचे जे गेले नाही पाहिजेत.
ती राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी, प्रत्यक्ष शरद पवारांच्या दृष्टीनं चांगलं वातावरण तिथं होतं.
अजितदादांची
आपण विधानसभेमध्ये सुद्धा पाहिलं, आपण मगाशी बोललो तेव्हा सुद्धा एक म्हणजे हे पण आपल्याला समजून घेतलं पाहिजे नितीन, किंवा तुम्ही समजावून सांगा की राष्ट्रवादी काँग्रेसचा जो बालेकिल्ला आहे तो फोडण्यासाठी भाजपनं तिथं हालचाली सुरू केल्या आणि त्यांना असं वाटलं स्थानिक स्वराज्य संस्था is a right time, आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर तर आता ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सगळ्यांना आपल्या सोबत घेऊन आपला पाया इथं मजबूत करता येईल.
होत हो हो हो.
पण या दोन राष्ट्रवादींच्या नादामध्ये भाजपचा गेम झालाय का किंवा होतोय का, आणि दोन्ही राष्ट्रवादी मिळून भाजपचा तिथं गेम करण्याचा प्रयत्न करतायत का? कारण जर आपण पाहिलं तर ती क्षती अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला झाली असती, पण काही केलं तरी राष्ट्रवादीला धक्का बसला असता आणि म्हणून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं मिळून अशा पद्धतीने या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत का आणि हे ऑपरेशन कमळ थांबवावं लागलंय का?
खर तर हर्षदा, ही जी गोष्ट आहे, आपण उद्धव ठाकरेंची ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं शिवसेना फोडली किंवा ते स्वतः आले असं ते जरी म्हणत असले किंवा राष्ट्रवादी, ह्या सगळ्या गोष्टींपासून एक गोष्ट लक्षात आली की भारतीय जनता पार्टी जर विरोधात राहिली असती 2.5 वर्षापासून, सत्तेत आली नसती तर आज सगळ्यात मोठा पक्ष झाली असती. मात्र सर्वांना घेऊन जी परिस्थिती किंवा जी खिचडी तयार झालेली आहे तीच आता होताना दिसते. आणि यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेला त्यांचं गणित बसेल, कारण का स्थानिक स्वराज्य संस्थेला स्थानिक पै पाहुणे किंवा जवळचा नेता, एक मतदारसंघ सीमित असतो, त्यामुळं त्या नेत्याच्या पॉवरसाठी तो नेता निवडून येईल, म्हणजे पक्ष त्या ठिकाणी बघितलं जात नाही, व्यक्ती बघितली जाते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेला, नगरपालिकेला, महानगरपालिकेला भारतीय जनता पार्टीला फायदा होईल. मात्र लोकसभेला, विधानसभेला पक्ष बघून, केलेली कामं बघून, ह्या सगळ्या गोष्टी बघून लोक मतदान करत असतात. स्वतः काल भरणेंनी म्हणलं की विकासावरती मतं होत नाहीत, म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलं की विकासामध्ये म्हणजे जे सोडून जाणारे जे लोक आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यांना एक त्यांनी सल्ला दिला की विकास वगैरे काय नसतो, रस्ते ही ते सगळ्या गोष्टी बाहेरच्या असतात, पण तसं कधीही होत नाही. तसं असतं तर लोकसभेला, विधानसभेला आपण चांगल्या पद्धतीने निवडून आलो असतो. त्यामुळं तुम्ही लोक जपा, लोकांना जवळ घ्या, अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी केलं. त्यामुळे ज्या त्या वेळेची परिस्थिती वेगळी असती. आता स्थानिक स्वराज्य संस्थेला जर भारतीय जनता पार्टीला हे जर गणित घडवून आणलं, गोरेंनी जो केलेला प्लॅन आहे तो यशस्वी झाला तर स्थानिक स्वराज्य संस्थेला चांगल्या त्यांच्या जागा निश्चित येतील. मात्र याचं पुढे जाऊन काय होईल हे आता सांगू शकत नाही. आणि यावरती भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीची तोडगा काढते हे देखील पाहणं गरजेचं आहे. हर्षदा,
तुम्ही जसं म्हटलात त्याप्रमाणे, पण आता जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षामधले अस्वस्थ असलेल्या नेत्यांची सध्याची रणनीती काय आहे? म्हणजे पक्षांतर्गतच अशा पद्धतीनं विरोध झाल्यामुळेच कुठेतरी हे ऑपरेशन कमळ जे आहे ते थोडंसं थंड बस्त्यात असल्याचं म्हटलं जात आहे. पण मग हे जे नेते आहेत त्यांच्या बाबतीत किंवा त्यांच्यासाठी काही प्रयत्न, हालचाली या पक्षाकडनं सुरू आहेत का? प्रत्यक्ष ज्या पद्धतीनं त्यांना आश्वासन देण्यात आलेलं आहे की पक्षप्रमुख म्हणजे पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यापर्यंत ही बाब पोहोचवली जाईल किंवा पोहोचवण्यात आलेली आहे आणि त्या दृष्टीनं हालचाली सुरू आहेत असं जे आश्वासन देण्यात आलं होतं, नेमकं ज्या नाराज भाजपचे नेते आहेत किंवा ज्यांना असं वाटतंय की आपल्याला धक्का बसू शकतो त्यांना काय आश्वस्त करण्यात आलेलं आहे?
खरं तर अजून या बाबतीत चर्चा समोर आलेल्या नाहीत, मात्र आश्वस्त काय करणार हा मोठा प्रश्न आहे. आपण सोलापूरचं उदाहरण घेतलं, Dilip Mane आणि सुभाष देशमुख, तर हे दोन्ही तगडे नेते आहेत. त्या ठिकाणी भविष्यात जाऊन मोठं आव्हान हे Dilip Mane त्यांना देऊ शकतात. आणि आज जर ते काँग्रेसमधून जर भाजपमध्ये येत असतील तर उद्या परत ते काँग्रेसमध्ये का जाणार नाहीत, असे पण एक प्रश्न आहे. त्यामुळं कशा पद्धतीनं त्यांचं, त्यामुळं सुभाष देशमुख जे म्हटले की 3-4 वर्ष त्यांना काम करू द्या, त्या पद्धतीचा काही निर्णय होतोय का? म्हणजे आल्यानंतर तुम्हाला विधानसभा लढवता येणार नाही, मात्र अशा पद्धतीचं कोण कोणाला बांधून घेऊ शकत नाही. लोकशाही आहे, कोण देखील ऐन टायमाला बंडखोरी करून उभा राहू शकतो आणि भविष्यात एक वेगळीच यात अंतर्गत संघर्ष येणार आहे. आणि आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीमधून सोडून जाताना राष्ट्रवादीचे कोणतेही नेते त्या ठिकाणी आंदोलन करत नाहीत की यांना घेऊ नका म्हणून, भाजपचे नेतेच करतायत आंदोलन. त्यामुळे भाजप पुढे मोठा हा प्रश्न आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने यावरती तोडगा काढतायत हे पाहावं लागणार आहे. हर्षदा.
धन्यवाद नितीन, तुम्ही ठेवलेल्या या राजकीय परिस्थितीच्या साठी आणि तिथं जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हे वातावरण जे आहे ते धुमसतच राहणार आहे. खरं तर नितीननं सांगितलं त्याप्रमाणे सोलापुरामध्ये सध्या ऑपरेशन कमळची चर्चा भरपूर होती आणि जयकुमार गोरे यांना त्याचं क्रेडिट मिळेल असं म्हटलं जात होतं. पालकमंत्री झाल्यानंतर जयकुमार गोरेंसाठीची ही मोठी मोहीम होती, पण आत्ता ही मोहीम फसते किंवा फसवली जाते असं सुद्धा म्हटलं जातंय. तिथं भाजपमधले नेते अस्वस्थ आहेत, पण त्याचबरोबर ज्या नेत्यांचा पक्षप्रवेश ठरला होता किंवा ज्या नेत्यांनी भेटीगाठी घेऊन बोलणं केलं होतं आणि जवळजवळ ठरल्यात परिस्थिती जमा होती त्यांच्याही पदरी काही पडतंय की नाही अशी त्यांच्या मनातली भीती आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की भाजपला कार्यकर्त्यांना दुखवायचं नाहीये आणि त्यामुळे सध्या हे थंड बस्त्यात ठेवलेलं प्रकरण असल्याचं म्हटलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी परिस्थिती अशी तयार केली जाईल की या नेत्यांचं येणं हे कार्यकर्त्यांना सुद्धा नॉर्मल वाटू शकेल आणि त्यासाठीचं जी रणनीती आहे ती केली जाऊ शकेल. नितीन ऐकतायत आणि हसतात सुद्धा आहेत मी हे जे म्हणते आहे त्याप्रमाणे, त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये या ज्या गोष्टी आहेत त्या पुढे आपल्याला वाढताना पाहायला मिळू शकतात. किंबहुना जयकुमार गोरेंसाठी हा सेटबॅक ठरू शकतो अशी सुद्धा शक्यता आहे. पण जयकुमार गोरेंनी ज्या पद्धतीनं ही गोष्ट म्हणजे हे जे सगळं ऑपरेशन आहे ते जुळवून आणलं होतं, जमवून आणलं होतं पालकमंत्री पदानंतर, त्यांचं पक्षातलं जे महत्व आहे ते महत्व वाढवण्यासाठीचं एक प्रकारे त्यांना ह्या ऑपरेशन कमळचा फायदा झाला असता. आणि सध्याची जर परिस्थिती पाहिली तर जयकुमार गोरे यांना तो सेटबॅक वाटत असला तरी सुद्धा ही परिस्थिती निवळवणं किंवा ही परिस्थिती पूर्ववत करणं आणि यात ज्यांना ज्यांना आश्वस्त दिलेलं आहे पक्षाच्या दृष्टीनं महत्त्वाचे नेते लक्षात घेऊन स्थानिक पातळीवर अधिक गदारोळ होणार नाही या गोष्टी लक्षात घेऊन मगच निर्णय घेतला जाईल. जयकुमार गोरेंसाठी जशी ही वेट अँड वॉच परिस्थिती आहे तशी ती स्थानिक भाजपसाठी सुद्धा वेट अँड वॉच परिस्थिती राहील आणि राज्यातल्या भाजपसाठी सुद्धा ती वेट अँड वॉच परिस्थिती राहू शकते. अर्थात या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या स्थानिक म्हणजे महाराष्ट्रातल्या भाजपच्या हिरवा कंदील दाखवल्यामुळेच घडल्या असल्याचं देखील म्हटलं जात आहे. जयकुमार गोरेंनी केलेली ही मोहीम त्यामुळेच धुमसत राहील असं सुद्धा आपल्याला नितीनने जेव्हा सांगितलं किंवा जे काही विश्लेषण केलं त्याच्यावरनं स्पष्ट होत आहे. अर्थात आता नितीन म्हणतायत त्याप्रमाणे ही परिस्थिती धुमसत राहणार असेल तर सोलापूर भाजपमध्ये सुद्धा ही धुमसण्याची प्रक्रिया किंवा ज्या पद्धतीनं नाराजी नाट्य आहे ते आपल्याला पाहता येणार आहे. पण जसं सांगलीमध्ये 180 डिग्री फिरलेलं राजकारण पाहतो आहोत किंवा ते राजकारण स्थानिक पातळीवरच्या राजकीय संघर्ष जपत जे नवीन नेतृत्व येऊ पाहते किंवा जे नवीन आव्हानं तयार होत आहेत त्यांना संपवण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत, तसंच इथं बाजूला सोलापुरामध्ये सुद्धा सध्या सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. आणि त्या दृष्टीनं सोलापुरातलं राजकारण सुद्धा एक वेगळं वळण घेऊ शकतं. स्थानिक पातळीवरच्या या राजकारणामध्ये बऱ्याच कोलांट उड्या सुद्धा मारल्या जाऊ शकतात अशी आत्ताची सध्याची परिस्थिती आहे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये जयकुमार गोरे यांच्यासाठी थोडासा नाराजी असल्याचं पाहायला मिळत आहे आणि ती नाराजी ही कार्यकर्त्यांची असल्यामुळे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्याचा फटका बसू नये यासाठीचं जे म्हणजे यासाठीची जी पार्श्वभूमी आहे किंवा यासाठीची जी तयारी आहे ती भाजपला तिथं करावी लागणार आहे. नाही म्हटलं तरी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं ठिगळं जोडण्याचं काम करण्यात आलं होतं किंवा त्याच्यासाठीच्या हालचाली केल्या होत्या. दत्तामामा भरणेंचा जो दौरा आहे तो त्याच्याच दृष्टीनं होता असं म्हटलं जात आहे. पण दत्तामामा भरणे यांच्याकडनं सुद्धा सकारात्मक गोष्टी होत आहेत किंवा सकारात्मक गोष्टी होतील याच्यासाठीचं एक ठोस आश्वासन दिलं गेलं नाही असं सुद्धा तिथल्या स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमधली चर्चा आहे. आणि त्यामुळे नेते सोडून जात आहेत, पण मग नेत्यांच्यासाठी हे नेते जाऊ नयेत यासाठी काय केलं जातं याचं उत्तर मात्र दत्तामामा भरणे यांच्याकडनं दिलं गेलं नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप याच्यामध्ये सध्याची तिथली परिस्थिती धुमसती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अर्थातच अजितदादांच्याकडची, पण तिथं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणूनच इथं चांगली संधी आहे असं म्हटलं जातं. पण या संधीचं सोनं केलं जातं का शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं हे देखील बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. दरम्यान याबद्दलची जी काही चर्चा, जे काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते आपण Mumbai Tak च्या प्रेक्षकांसाठी वेळोवेळी घेऊन येत राहणारच आहोत. आत्ता मात्र माझी या लाईव्हमध्ये थांबण्याची वेळ झालेली आहे. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.